नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे आज मराठी भाषेच्या मुद्द्यावर एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळाले. खरं तर आज त्यांचा विजयी मेळावा हा पार पडलेला आहे मुंबईमध्ये आणि याच विषयी मराठी भाषेच्या मुद्द्यावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले, तर याच विषयी नांदेडकरांना काय वाटतं हेच आज आपण नांदेडकरांना विचारणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया. दादा, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेत, काय वाटते आपल्याला?
हे दोघं जण एकत्र आले, छान गोष्ट आहे. पण राजकारणामध्ये कसं आहे, थोडी राष्ट्रवादी म्हणा किंवा काँग्रेस म्हणा, यायला थोडं दूर करायला पाहिजे. कारण की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले ते महाराष्ट्रामध्ये थोडं काहीतरी चांगलंच होईल.
मराठी भाषेच्या मुद्द्यावर दोघं एकत्र आले.
मराठी महाराष्ट्रामध्ये मराठी चालणं गरजेचंच आहे, कारण की हिंदवी स्वराज्याचं शिवाजी छत्रपती महाराजाचं एक महाराष्ट्र आहे, तिथं मराठी हे उल्लेख चांगलंच आहे माझ्या मताने.
बरं, मुलांना, शाळेतल्या मुलांना हिंदी सक्ती विरोध केलाय त्यांनी, हिंदीचा सक्तीचा विरोध केला.
मराठी शाळेमध्ये मराठी शिकवणं गरजेचं आहे आणि संविधानाचं पण शिकवण द्यायला पाहिजे महाराष्ट्रात.
काय वाटते, मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर?
मराठी माणसासाठी गरजेचं आहे दोन्ही एकत्र येणं. त्यातल्या त्यात काँग्रेस पक्षाला बाहेर सोडून राष्ट्रवादी, शिवसेना आणि मनसे हे तिघांनी एकत्र येऊन महाराष्ट्र काबीज करावे आणि मराठी माणसाला सपोर्ट करावं.
बरं, जे बाळासाहेबांना जमलं नाही या दोघांना एकत्र आणायचं, ते काम देवेंद्र फडणवीसांनी केले असं राज ठाकरे म्हणाले.
बरोबर आहे ना त्यांचं, कारण आतापर्यंत हिंदी भाषिक आपल्या याच्यावर कधीच लादली नव्हती, जे देवेंद्र साहेबांनी लादली, त्यामुळे दोन भावांना एकत्र यावं लागलं आणि मराठासाठी ती जमेची बाजू आहे.
बरं, शाळेत हिंदी सक्ती करणं हे बरोबर आहे का?
शाळेमध्ये हिंदी सक्तीचे आम्ही सक्त विरोध आहोत. मराठी म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठी चाललीच पाहिजे. जर परप्रांतीय जर असेल आणि महाराष्ट्रात जर 2 वर्षापासून राहत असेल तर त्याला मराठी येणं कंपल्सरी आहे.
दादा, काका, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेत 20 वर्षानंतर, काय वाटते?
नाही, बरं, चांगली गोष्ट, चांगली गोष्ट आहे.
20 वर्षानंतर मराठी भाषेच्या मुद्द्यावर एकत्र आले.
एकदम चांगली गोष्ट आहे.
बरं, हिंदी लादतायत असा त्यांचा आरोप आहे, हिंदी भाषा आपल्यावर लादतायत मराठी माणसावर.
हिंदी भाषा ते का मला अनुभव नाही त्याचा. बरं.
बरं, लेकरांना आपल्या मराठी भाषा शिकवली पाहिजे की हिंदी भाषा?
मराठी भाषा शिकवली पाहिजे.
मग ते मराठीच्या भाषेच्या मुद्द्यावर एकत्र आले आज, हिंदी भाषा.
हा, मराठी वगैरे पाहिजे असं आहे, मराठीबद्दल पाहिजे.
बरं बरं. हां, आपल्यासोबत अजून काही नांदेडकर आहेत. काका, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आज मराठी भाषेच्या मुद्द्यावरून एकत्र आलेले पाहायला मिळतात, काय वाटतंय, दोघांनी एकत्र राहायला पाहिजे का?
दोघांना एकत्र राहायला पाहिजे.
बरं, काय बरं, येणाऱ्या निवडणुका त्यांनी सोबत लढायला पाहिजे का?
निवडणूक?
हां, येणाऱ्या निवडणुका सोबत लढायला पाहिजे का त्यांनी?
लढायला पाहिजे.
बर.
निवडणूक जमत नाही.
बरं, मराठी
तिसरं मतदान आधार कार्ड असल्याशिवाय जमत नाही, निवडणूक जमत नाही. माझ्या मनानं जमत नाही.
बरं, महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा बोलली पाहिजे की हिंदी बोलली पाहिजे?
मराठी भाषा.
महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा बोलली पाहिजे की हिंदी भाषा?
मराठी, मराठी.
बरं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आज एकत्र आलेत मराठी भाषेच्या मुद्द्यावरून, कसं वाटतं?
बरं आहे ना.
हा?
बरं आहे.
बरं. शाळेमध्ये हिंदी सक्तीच्या विरोधात आलेत राज ठाकरे.
हो ना, मराठी छान आहे भाषा.
बरं, येणाऱ्या निवडणुका लढवल्या पाहिजे का त्यांनी?
हा, लढवल्या पाहिजे.
सोबत लढवल्या पाहिजे.
हा.
काय मग आंबे कसे दिले?
आंबे दिले सर, आम्ही दिले आंबे 40ला किलो.
40ला किलो.
हो.
बरं, राज ठाकरे मनसे अध्यक्ष आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे आज मराठी भाषेच्या मुद्द्यावर एकत्र आलेले पाहायला मिळाले, कसं वाटते तुम्हाला?
आता मराठी भाषेमधून बराबर आहे त्याचं एका म्हणण्याप्रमाणे, पण असं आहे की उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे जे मराठी भाषा वापरा म्हणतात त्याचं बराबर आहे ना हो. महाराष्ट्रामध्ये मराठीच राहणार ना, असं थोडंच आहे.
नाही, 20 वर्षापासून जे भाऊ भाऊ विभक्त होते आज एक झालेत, कसं वाटते तुम्हाला? येणाऱ्या निवडणुका स्वबळावर त्यांनी स्वतः लढल्या पाहिजे का?
एकदम चांगलं आणि स्वच्छ झालं. म्हणजे कसं, कारण का तर आपले जे मराठी समाज आहे हे त्यांना एकदम आवडलं, म्हणजे दूर असल्यामुळे एक जागे झाले. अजून दुसरं काय होणार?
शाळेत हिंदी सक्ती केली पाहिजे का? असं ते हिंदी सक्ती
नाही, नाही, मराठी मराठी मराठी. महाराष्ट्रामध्ये मराठीशिवाय बोलणारच नाही कोणी, असं आहे.
असंही म्हणतात ते की महाराष्ट्रातून मुंबई वेगळा करण्याचा डाव चालू आहे.
नाही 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 नाही, मुंबई कशी काय होती वेगळी मला सांगा ना, कारण काय त्याचं सांगा, आम्ही बोलता बराबर. हे मराठी याच्यामुळे ते मुंबई आपल्या याच्यामध्ये आहे महाराष्ट्रामध्ये.
मामू.
हा, बोला.
हाँ?
अपनी नहीं आता जी, उधर इधर बात.
क्या हुआ?
नहीं नहीं, जमता नहीं.
महाराष्ट्र में मराठी बोलना चाहिए, हिंदी?
नहीं आता नहीं, मराठी भी नहीं आता, आता नहीं बोलना.
हिंदी आती है क्या आपको?
नहीं आता नहीं, वही बोलो.
अच्छा, आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करूया. दादा, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एक मराठी भाषेच्या मुद्द्यावर एकत्र आलेत, कसं वाटते बरं? महाराष्ट्रामध्ये हिंदी बोलली पाहिजे की मराठी बोलली पाहिजे?
मराठी बोलली पाहिजे.
बरं, 20 वर्षानंतर दोघं एकत्र पाहायला मिळाले, काय वाटते येणाऱ्या निवडणुका त्यांनी सोबत लढवल्या पाहिजे का? मराठी मुख्यमंत्री बनला पाहिजे का?
लढल्या पाहिजे. मराठी माणूस जर असला आपल्या राज्यामध्ये तरी चांगली गोष्ट आहे.
बरं, आता हिंदी सक्ती करणार असं मुख्यमंत्री म्हणाले होते, पण आता ते हिंदी सक्तीच्या विरोधात उतरलेत मैदानात, कसं वाटतं?
चांगली गोष्ट आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठीच बोलली पाहिजे आणि बाहेरचे जे येऊन आपल्या राज्यात व्यवहार करत आहेत त्यांना आपली मराठी बोलण्याची गरज आहे. आपल्याला हिंदी शिकण्याची काही आवश्यकता नाही. त्यांनी येऊन आपल्या महाराष्ट्रात पोट भरत आहे, तर त्यांना मराठी शिकण्याची आवश्यकता आहे.
आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत, आपण त्यांना विचारण्याचा प्रयत्न करूया. मावशी, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आज 20 वर्षानंतर एकत्र आलेत मराठी भाषेच्या मुद्द्यावर. महाराष्ट्रामध्ये मराठीच बोलायचं म्हणतायत, हिंदी बोलायची नाही म्हणतायत, तर काय वाटतं तुम्हाला यावर?
मराठी बोला वाटतंय. मराठी बोला.
मराठी बोला वाटतं.
हा.
बरं, हिंदी
येत नाही, येत नाही.
बरं, तुम्ही मराठी माणसं आहे.
आम्ही मराठी आहोत.
बरं, काय वाटतं तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये 20 वर्षानंतर दोघं एकत्र आले तर येणाऱ्या काळातल्या निवडणुका त्यांनी सोबत लढल्या पाहिजे का?
मला हे काही कळत नाही तेवढं.
काय विकतायत तुम्ही?
हे मकाचे कणसं विकतात.
बरं, तुम्ही कुठल्या?
आम्ही कासारकडचे आहात.
बरं, बाहेर राज्यातून इथं माणसं येतात आणि काम करून कमवाई करून घेऊन जातात, पण तुम्ही इथल्याच आहेत, तुम्हाला रोजगार आहे?
हो, इथल्याच आम्ही.
बरं, मराठी असल्यामुळे काय वाटते, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे मराठी भाषेच्या मुद्द्यावर आज एकत्र आलेले पाहायला मिळाले?
हो, मराठी.
ओके ओके, छान आहे. काहीतरी चेंजेस व्हायला आहे. ॲक्च्युअली काय सगळ्यांचं फॅमिली तर एकच राहणार आहे, दोघं येऊन काहीतरी चेंजेस करायला पाहिजे सोसायटीमध्ये, सगळ्यापेक्षा मेन ते आहे.
मराठी भाषेच्या मुद्द्यावर एकत्र आलेत आणि 20 वर्षानंतर आलेत, येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत ते सोबत लढल्या पाहिजे का दोघं?
हां, दोघं लढायला पाहिजे.
बरं, आणि शाळेतल्या मुलांना हिंदी सक्ती विरोधात आज ते रस्त्यावर उतरले.
नाही, ह्या मुद्द्यावर ॲक्च्युली नाही राहायला पाहिजे. हिंदी काय actually it is a fourth language, third or fourth language राहते. त्याच्यामुळं कसं आहे, सब्जेक्टवर कधी वाद नाही व्हायला पाहिजे पर्टिक्युलरली, असं आहे.
आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत. दादा, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आज मराठी भाषेच्या मुद्द्यावर एकत्र आलेले पाहायला मिळाले, कसं वाटतं?
नाही, मराठीचा मुद्द्यावर एकत्र आले ते ठीक आहे, परंतु मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येऊन काय फायदा? याच्यात कुठेतरी राजकीय पार्श्वभूमी आहे त्यांची. त्यांना कुठेतरी जे येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुका आहेत त्या संदर्भामध्ये त्या युती करायच्या आहे.
बर.
कारण मराठीचा जर मुद्दा असेल तर त्यांच्या स्वतःच्या जर आपण त्यांच्या मुलाचा विचार केला तर त्यांनी कधी त्यांच्या मुलाला टाकले का हो मराठी शाळेमध्ये? तर खरंच मराठीची जाण आहे.
नाही, त्यांनी स्वतः कबूल केले, बाळासाहेब ठाकरे पासून लालकृष्ण अडवाणी पासून मोदी सुद्धा इंग्लिश स्कूलमध्ये शिकलेत असं म्हणणं आहे त्यांचं, पण मराठी भाषेचा अभिमान असला पाहिजे.
नाही, बरोबर आहे तुमचं, त्या शिकलेत, परंतु मला सांगा, आता मी मराठी मीडियममध्ये शिकलो किंवा मी इंग्रजी मीडियममध्ये शिकलो म्हणजे मला मराठी भाषेचा द्वेष आहे का? मी मराठी माणूस नाही का? मग मराठीचा आपल्या मनामध्ये नितांत आदर आहे हे सिद्ध करण्यासाठी राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे साहेब असतील, त्यांचा आपल्याला काही स्टॅम्प वगैरे पाहिजे का?
असं आहे का काही?
बरं, येणाऱ्या काळातल्या निवडणुका सोबत लढल्या तर काय होईल किंवा लढल्या पाहिजेत का त्यांनी?
नाही, तो मी काही राजकीय व्यक्ती नाही, त्याच्यामुळं आता सध्या जे महाराष्ट्रामध्ये चालू आहे, एकंदरीत महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि या महायुतीच्या सरकारमध्ये लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून असेल, शेतकऱ्यांना विविध योजनेच्या माध्यमातून असेल, तर काही प्रमाणामध्ये जे अगोदरचं सरकार होतं महाविकास आघाडीचं, त्याची जर आपण तुलना करू तर महायुतीच्या कुठंतरी पुढं येताना दिसत आहे.
नक्कीच. आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत, आपण विचारण्याचा प्रयत्न करू. काका, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मराठी भाषेच्या मुद्द्यावर आज एकत्र आलेले पाहायला मिळाले, काय सांगा?
चांगला आहे, आनंद आहे. महाराष्ट्रीयन आहेत, आपल्याला महाराष्ट्राबद्दल अभिमान आहे. जर दोन चांगल्या विचाराची माणसं एकत्र आले तर आपल्या राज्याचा, राष्ट्राचा विकास होऊ शकतो. आणि माणसामध्ये जे दुरावता पसरलेली आहे समाजामध्ये, जे त्यांच्याबद्दल जे गैरसमज पसरले आहेत ते गैरसमज दूर होतात आणि मराठी माणूस शेवटी एकत्र येतो.
महाराष्ट्रामध्ये मराठी भाषाच बोलली गेली पाहिजे असं म्हणतात.
आहे, मान्य आहे, परंतु ऐच्छिक विषय असू शकतो. काही लोक परप्रांतीय असतात, त्यांनाही त्यांच्या भाषेनुसार बोलावंसं वाटते. कम्युनिकेशन स्किल म्हणून त्यांना इतर भाषा वापरण्याचा अधिकार आहे, परंतु महाराष्ट्रात आहेत म्हणून मराठी बोलणं हे साहजिकच योग्य आहे.
पण आपल्या मुलांना हिंदी सक्ती केली पाहिजे का, हे बरोबर?
असं काही नाही, मराठी भाषा आहे, मराठीसोबत जर समजा त्याला ऑप्शनल म्हणून जर इंग्रजी पाहिजे असेल, हिंदी पाहिजे असेल तर तो घेऊ शकतो.
निवडणुका लढवल्या पाहिजे का सोबत दोघांनी एकत्र? मुख्यमंत्री होईल का या दोघांचा मराठी मुख्यमंत्री?
भविष्यात काही सांगता येत नाही. शेवटी जनता जनार्दन आहे, जनता जे बोलेल ते आपल्याला मान्य करावं लागते, त्यांचे निर्णय विचारात घ्यावे लागतात. शेवटी एकत्र यावं. ओके, धन्यवाद सर.
चांगली गोष्ट झाली. ओके. आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत. दादा, काय झालं, गाडी अडकली का? गाडी अडकली?
नाही नाही,
बरं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे मराठी भाषेच्या मुद्द्यावर एकत्र आलेत आज, कसं वाटतं?
त्याची माहिती नाही सर आपल्याला काही.
कसं काय?
नाही नाही, आपण त्याच्यात म्हणजे राजकारणात नाहीच त्याच्यात.
मराठी बोलता का हिंदी बोलता?
मराठी मराठी.
मराठी, महाराष्ट्रात मराठी बोलली गेली पाहिजे का हिंदी बोलली गेली पाहिजे?
दोन्ही भाषा बोलल्या गेल्या पाहिजे.
आपल्या मुलांना शाळेमध्ये हिंदीची सक्ती केली पाहिजे का?
असं नाही आहे काही.
हां, मराठी भाषा ही आपली पहिली मराठी भाषा आहे, तर मराठी भाषेची सक्ती केली पाहिजे की हिंदी भाषेची सक्ती केली पाहिजे?
म्हणजे आता ते काही सांगू शकत नाही सर.
अभिमान कोणत्या भाषेचा आहे तुम्हाला, हिंदी की मराठी?
दोन्हीचाही आहे सर.
बरं, तर दोघंच आज एकत्र आले होते, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, या मराठी भाषेच्या मुद्द्यावर की महाराष्ट्रापासून मुंबई वेगळी केली करू देणार नाही आणि महाराष्ट्रात मराठीच बोलू देणार, म्हणजे याच्यावर काय प्रतिक्रिया तुमची?
त्याच्यावर काही प्रतिक्रिया देऊ शकत नाही सर, ते माहितीच नाही आपल्याला कोणी.
आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत. दादा, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मराठी भाषेच्या मुद्द्यावर एकत्र आलेत, काय वाटते?
चांगलं आहे.
हां?
चांगलं आहे.
हां.
मराठी भाषा बोलायलाच पाहिजे.
बर, हिंदी का नाही?
हिंदी चालते, पण जास्त आपण मराठवाड्यात होतो, मराठी भाषा.
बर, ते म्हणतायत की महाराष्ट्रातून मुंबई वेगळी होऊ देणार नाही आम्ही, कोणीतरी वेगळं करायच्या मार्गाला लागले म्हणतात.
नाही, मुंबई वेगळी झाल्यावर महाराष्ट्राची किंमतच काय राहणार?
20 वर्षानंतर दोघे एकत्र, जे कोणाला जमलं नाही ते देवेंद्र फडणवीस यांनी केले, दोघांना एकत्र आले, असं असं डावपेच खेळून असं त्यांनी शालीतून जोडे मारले.
हे राजनीती आपल्याला कळत नाही, बेकार लोक आहेत सगळे, सगळा भ्रष्टाचारच आहे.
बरं, 20 वर्षानंतर दोघं एकाच व्यासपीठावर पाहायला मिळाले. निवडणुका लढवल्या पाहिजे का दोघांनी सोबत?
राज ठाकरे काय जातीवाद करते, कशाला करायचं ते? ते राज ठाकरे यानं म्हणलं नाही का राणेनं गोल टोपी न दाढी केव्हा मराठी बोलतात का? त्याच्या याच्यामध्ये जाऊन बघा ते तुम्हाला.
तर या होत्या नांदेडकरांच्या प्रतिक्रिया. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे मराठी भाषेच्या मुद्द्यावर आज एकत्र आलेले पाहायला मिळाले, त्यावरच या नांदेडकरांनी प्रतिक्रिया दिलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Nanded.